सिंह राशी सावधान! गणेश चतुर्थीनंतर 3 धक्कादायक घटना ऐकून घाम फुटेल, घरात मोठा तमाशा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. सिंह राशी म्हणजेच सूर्याची संतती. ही रास जन्मतःच राजेशाही, आत्मविश्वास, सामर्थ्य आणि तेज घेऊन आलेली असते. पण प्रत्येक सिंहराशीच्या व्यक्तीला जीवनात एक मोठं वैशिष्ट्य जाणवतं. त्यांचा प्रत्येक बदल हा अचानक, धक्कादायक आणि सर्वांच्या डोळ्यांसमोर घडणारा असतो. गणेश चतुर्थी हा उत्सव भारतातला फक्त एक धार्मिक सोहळा नाही, तर तो विघ्नहर्त्याचा दिवस आहे. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करायला येतात आणि सिंह राशीसाठी यंदाची गणेश चतुर्थी 2025 ही खरोखरच एका मोठ्या अध्यायाची सुरुवात ठरणार आहे. यंदा सिंह राशीच्या नशिबातले ग्रहस्थितीचे बदल, गुरु शनीची विशेष चाल आणि चंद्राच्या प्रखर दृष्टीमुळे तुम्हाला 3 अशा घटना अनुभवायला मिळतील ज्या धक्कादायक असतील, पण त्या तुम्हाला अधिक चांगल्या, सामर्थ्यवान आणि समृद्ध आयुष्याकडे घेऊन जातील. या घटना इतक्या प्रबळ असतील की तुम्हाला काही क्षणांसाठी घाम फुटेल, मन हादरेल आणि विश्वास बसणार नाही की हे खरंच माझ्यासोबत घडतंय का. पण लक्षात ठेवा, जेव्हा देवता आपला मार्ग बदलून देतात तेव्हा पहिला संकेत नेहमीच धक्कादायक असतो. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा आणि शनिदेव या दोन शक्ती तुमच्या जीवनात थेट हस्तक्षेप करणार आहेत आणि हा योग प्रत्येक सिंह राशीवाल्याच्या भविष्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवणार आहे. 1. घरात मोठा तमाशा होणार, पण नियतीचा मोठा टर्निंग पॉइंट. गणेश चतुर्थीनंतर सिंह राशीवाल्यांच्या घरात वातावरण अचानक तापलेलं दिसेल. कुटुंबियांमध्ये मतभेद, जुनी दुखरी ठिकाणं उफाळून येणं, एखादं गुपित उघड होणं हे सगळं एकत्र घडू शकतं. हा तमाशा इतका मोठा असेल की तुम्हाला वाटेल हे संकटच आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की या घटनेमुळे तुमच्या घरातले दडलेले प्रश्न कायमचे सुटणार आहेत. उदाहरणार्थ, एखादं नातं जे आत्तापर्यंत वरवर टिकलेलं होतं ते खरं रूप दाखवेल. कोणी लपवलेला स्वार्थ उघडकीस येईल. काही जण दूर होतील, पण खरे सोबती अधिक जवळ येतील. हा तमाशा म्हणजेच घरगुती शुद्धीकरणाची प्रक्रिया असेल. सुरुवातीला धक्का बसेल, पण शेवटी घरातली ऊर्जा बदलून आशीर्वादासारखी होईल. 2. दोन देवता स्वप्नात प्रकट, गुप्त संदेश मिळणार. गणेश चतुर्थीनंतरच्या रात्रींपैकी एखाद्या रात्री तुम्हाला असं स्वप्न पडेल जे साधन असणार आहे. गणपती बाप्पा स्वप्नात येऊन तुम्हाला एक नवीन मार्ग दाखवतील. कदाचित ते काही प्रतीकं दाखवतील, जसे की एखादा रस्ता, एखादं पुस्तक, एखादं मंदिर किंवा पांढरा उंदीर. ही प्रतीकं तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणार आहेत. त्याचवेळी शनिदेव स्वप्नात येऊन तुम्हाला इशारा देतील की कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून दूर राहायचं आणि तुमच्या खऱ्या कर्माचं फळ कोणत्या दिशेने मिळणार आहे.
हे स्वप्न इतकं जिवंत असेल की सकाळी उठल्यानंतर तुम्हाला वाटेल की मी खरोखर देवांना भेटून आलो का? अंगावर काटा येईल, घाम फुटेल. या दोन देवतांच्या एकत्र दर्शनाचा अर्थ असा, तुमचं नशीब आता बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहे. गणपती मार्ग दाखवतील आणि शनिदेव त्या मार्गावरचं खरं फळ देणार आहेत. 3. आर्थिक व सामाजिक धक्का, पण सोन्याची संधी. तिसरी घटना ही सर्वात धक्कादायक पण सर्वात शुभ आहे. अचानक अशी परिस्थिती येईल की काही लोक तुमच्यावर शंका घेतील, तुम्हाला कमी लेखतील, कदाचित अपमानही करतील. तुम्हाला वाटेल की समाजात तुमची किंमत कमी झाली. हा धक्का सहन करणं कठीण जाईल, पण याच वेळी नियतीचा मोठा खेळ सुरू होईल. अचानक तुम्हाला अशी संधी मिळेल जी कोट्यावधींमध्ये एकाला मिळते. नोकरी, व्यवसाय, नवीन गुंतवणूक किंवा राजकीय सामाजिक स्थान, कुठल्या तरी क्षेत्रात तुमचं नाव वर जाईल. पैसा अनपेक्षित पद्धतीने येईल. कदाचित एखादं जुनं अडकलेलं देणं, कोर्ट केसचा निकाल किंवा एखादा दैवी लाभ. शत्रूंची जीभ बंद होईल आणि लोक उलट तुमचं कौतुक करायला लागतील. हा धक्का म्हणजेच तुमच्या नशिबाचा सोन्याचा दरवाजा उघडण्याची गुरुकिल्लीच आहे. घरातला तमाशा म्हणजे जुने ओझे संपून घरगुती वातावरण शुद्ध करेल. देवतांचं स्वप्न म्हणजे तुमचं खरं जीवनमार्ग गुप्त संकेतांमधून दाखवेल. सामाजिक धक्का पण तुमच्या यशाची आणि पैशाच्या पावसाची सुरुवात ठरेल. सिंह राशीवाल्यांनो, गणेश चतुर्थीनंतर हे 3 धक्के तुमचं नशीब कायमचे बदलून टाकतील. सिंह राशीवाल्यांनो, गणेश चतुर्थीनंतरच्या या 3 घटना साध्या नाहीत. त्या दिसायला धक्कादायक आहेत, पण प्रत्येक घटनेतून ब्रह्मदेवाची एक दैवी योजना दडलेली आहे. घरात होणारा तमाशा हा विनाश नव्हे, तर शुद्धीकरणाचा मार्ग असेल. जे संबंध खोटेपणावर आधारलेले आहेत ते तुटतील, पण जे खरे आहेत ते अजून मजबूत होतील. दोन देवतांचं स्वप्न हे साधं स्वप्न नाही, तर दैवी आशीर्वादाचा थेट संदेश असेल. यातून तुम्हाला तुमच्या भवितव्याचा गुप्त दरवाजा दिसेल. आणि समाजातला आर्थिक सामाजिक धक्का हा तुमच्या नशिबाचं सोन्याचं पान उघडणारा ठरेल. आज जिथे तुमच्यावर लोक शंका घेतील, तिथेच उद्या ते तुम्हाला उंच सिंहासनावर बसलेलं पाहतील. 3000. याचा सारांश एवढाच की धक्का म्हणजे शेवट नव्हे, तोच नवा आरंभ आहे. सिंहराशीची खरी ताकद धक्क्यातूनच उभी राहते आणि यंदा तर गणपती बाप्पा आणि शनिदेव दोघे मिळून तुमचं जीवन पुन्हा घडवण्यास सज्ज आहेत. शेवटचा संदेश. प्रिय सिंहराशीवाल्यांनो, गणेश चतुर्थीपासून सुरू होणारे हे बदल तुम्हाला सुरुवातीला गोंधळात टाकतील, धाम फोडतील, कदाचित डोळ्यात पाणीही आणतील. पण विश्वास ठेवा, ही वादळं तुम्हाला खाली पाडण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला वर नेण्यासाठी आहेत. तुमच्या आयुष्यातली अडचण आता संपत आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांचा मुखवटा आता गळून पडणार आहे. तुमच्या हृदयातली प्रार्थना आता देवापर्यंत पोहोचली आहे.
गणपती बाप्पा सांगतात, विघ्न काढण्यासाठी आलोय आणि शनिदेव सांगतात, तुमच्या कष्टाचं सोनं करायला वेळ आला आहे. म्हणून धक्क्याला घाबरू नका. तो धक्का म्हणजेच दैवी आशीर्वादाची सुरुवात आहे. लक्षात ठेवा, तुम्ही सिंह आहात. राजा कधीही पडला तरी पुन्हा सिंहासनावर आरूढ होतोच. आणि गणेश चतुर्थीनंतर ब्रह्मदेवांनी ठरवलेलं तेच तुमचं भवितव्य आहे, संपन्नता, सामर्थ्य आणि सन्मान. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.